समीर भुजबळ यांनी शुक्रवारी मुंगसरा, दरी, यशवंतनगर या नाशिक लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या व येत्या लोकसभेला राष्ट्रवादी या पक्षासोबत काम करून शेतकरी, महिलांचे प्रश्न सर्व मिळून सोडवण्याचे असे कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी माजी खासदार देविदासजी पिंगळे देखील समीर भुजबळ यांच्यासोबत दौऱ्यावेळी उपस्थित होते.
आणि यशवंतनगर परिसराच्या वतीनं समीर भाऊ, माझा तुम्हाला शब्द आहे आणि या गावाचं मतदान मी एक शिक्का ठोकणार आहे आणि निश्चित आपल्याला समीर भाऊची जीत नाही करायची तर महाजीत करायची आहे.
पुढील खासदार हा राष्ट्रवादीचाच असेल आणि सत्ता परिवर्तन नक्की होणार असे यशवंतनगर ग्रामस्थांनी बीके टाइम्सशी बोलताना सांगितले. समीर भुजबळ यांनी महिलांचे, शेतकऱ्यांचे, युवकांचे प्रश्न समजून घेतले आणि पुढचा काळ हा गोरगरीब जनतेचा असेल असे यावेळी सांगितले.
जो निर्णय त्यानंतरचा काय असेल आपला राष्ट्रवादीचा?
या पक्षाचा जो काही नाही, राष्ट्रवादी पक्ष म्हणून मी सांगू शकतो, आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाची जी आहे बांधणी करण्यासाठी गावगाव फिरत आहे. आज गेल्या 5 वर्षामध्ये युवकांना रोजगार मिळालेला नाही आहे. 2 कोटी रोजगार देणार होते, त्यातले 1 कोटी रोजगार गेल्या वर्षीच त्यांचा सरकारचा दावा आहे की ज्यांच्याकडे रोजगार होते बेरोजगार झालेले आहेत. महिलांना आपण जर बघितलं एवढ्या मोठ्या प्रमाणात इथे महिला होत्या, बचत गटाचे त्यांचे जे प्रकरण जे आहे कर्जाचे ते सुद्धा त्यांना उभंसुद्धा करत नाही. म्हणजे त्यांनी जर स्वतःहून जर बचत गटाच्या माध्यमातून 2 पैसे कमवायचं त्यांना एक साधन आहे, ते सुद्धा उपलब्ध हे शासन करून देत नाही. शेतकरी बघितलं तर सबसिडी रद्द झाल्यामुळे खताचे भाव वाढलेले आहेत, त्याच्यावर 18% वर GST लावलेलं आहे. खतं महाग झाली, खतं महाग झाल्यामुळे त्यांच्या शेतीमालाला जो आहे योग्य भाव मिळत नाही, म्हणजे एकीकडे खर्च वाढतो आहे आणि जे उत्पन्न जे आहे ते कमी झालेलं आहे, पण शेतकरीसुद्धा बेजार झालेला आहे. अशा पद्धतीने जे आहे जो सर्वसामान्यांना जी आश्वासनं दिलेली होती, जे स्वप्न दाखवलेलं होतं, कुठलंही स्वप्न आणि आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे आज ही बिकट अवस्था ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्र आणि देशात झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जे आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या आघाडीच्या सरकारला जे आहे सर्वांनी जे आहे मताधिक्य दिलं पाहिजे, जेणेकरून हे मनुवादी सरकार जे आहे हे ह्या देशातून हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे. अन्यथा जे आहे येणारा काळ जो आहे हा सर्वांसाठी फार बिकटीचा काळ असणार आहे.
आपल्यासोबत या गावचे सरपंच आहे, काय सांगणार भाऊंनी या ठिकाणी भेट दिली, तुमचं काय यानंतर भाऊंना काय आहे?
नाही नाही, भाऊचं म्हणणं बरं बिलकुल सत्य आहे. आणि आता त्यांनी सांगितलं जी मनुवादी सरकार आहे, खरोखर यांनी विकास तर कोणाचा केलाच नाही. विकास त्यांनी केला फक्त नीरव मोदी, विजय माल्या, आणखी एक मोदी त्यांचं नाव, ह्याच लोकांचा विकास केला. बाकी आमची तळागाळातले शेतकरी म्हणा, शेतकरी शेतमजूर म्हणा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या कुठं थांबल्यात? पुन्हा यांच्या कारकिर्दीत वाढल्यात. आणि शेतमजुरांचे आजची अशी परिस्थिती आहे, जर शेतकरीच आत्महत्या करतील तर शेतमजुरांना काय, त्यांचे पोरं आज अक्षरशः वाऱ्यावर फिरतायत. तर हे मनोवादी सरकार मी पहिलंही सांगितलं माझ्या भाषणातून आणि आत्ताही सांगतो, हे ठेचून मारल्याशिवाय आपल्या महाराष्ट्राला नव्हे भारताला पर्यायच नाही दुसरा. तेव्हा आपल्या तळ्यागाळ्यातलं लोकांचं राज्य येईल. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे का मी एकटा छत्रपती असून काय फायदा, माझा शेवटचा माणूस छत्रपती झाला पाहिजे. तर ते दिवस आणले पाहिजे आपण सर्वांनी एकत्र असून आता आपण राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या पाठीमागेच उभं राहिलं पाहिजे. या मनुवादी सरकारला आता गाडूनच टाकायची वेळ आली.
नक्की. कॅमेरा घेऊन रोशन निफाडेसह शुभम बोडके पाटील, BK times, Nashik.